आज पौर्णिमा असल्यामुळं ज्योतीनं इथं हळदीचं लेपन आणि उंबरठा पूजन करून घेतलंय. आज आहे तुलसी विवाह, तर ही पत्रिका तुमच्यासाठी आहे. सर्व सबस्क्रायबरांनी आपल्या तुलसीच्या लग्नासाठी हजर राहावा.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण दरवर्षी तुळशीचं लग्न करत असतो आणि आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा, तर आपल्यालाही आपल्या तुळशीचं लग्न करायचंय. आणि दरवर्षी आपण व्हिडिओमध्ये तुळशीचं लग्न टाकत असतो. छान असे आपले पाहुणे मंडळी पण येतात. तर आमच्या आत्या पण त्या दिवशी येत असतात, पण आत्या आज आल्या नाही, तर आम्ही साध्याच पद्धतीने आज तुळशीचं लग्न करणार आहोत. पण त्यासाठी मी आता आहे ना हे अनारसे तळून घेतलेत. तर ज्योती करती तयारी सर्व ती अक्षता करायची आहेत आपल्याला, परत अजून तुम्हाला सांगते हार करायचे आहेत फुलांचे, तर भरपूर अशी तयारी करायची आहे. आणि तर हे अनारसे आहे ना आपल्याला प्रसादाला लागतात तुळशीच्या लग्नासाठी. तर अगोदर मी ना अनारसे करून घेतले आणि आता आहे ना बाकीची तयारी करू. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, स्किप न करता, आणि छान असं एन्जॉय करा आमच्या घरच्या तुळशीचं लग्न. तर चला आता आवरायचंय आणि राजलक्ष्मी घेते माझा व्हिडिओ, तिला पण जायचंय आवरायला, तर ती पण छान अशी मस्त नटून येणार आहे, है ना ग?
हम्म.
तर मग आता तू पण नटून ये आणि मी पण आता आवरते. आता अनारसे झालेत आपले तयार आणि पटकन असं आपल्याला साडेसहा वाजताच आज तुळशीचं लग्न लावायचंय, कारण आहे ना पौर्णिमा साडेसहा वाजेपर्यंतच आहे. आणि शेजारच्या मामी आहेत ना त्यांच्या पण तुळशीचं लग्न आम्ही इथं लावत असतो आमच्या दारात, तर त्या पण त्यांची तुळस आहे ना घेऊन येणार आहेत इकडं. आणि आज आपल्याला आहे ना त्रिपुरवाती पण जाळायच्या आहेत. तर आपण दरवर्षी आवळ्याच्या झाडाखाली त्रिपुरवाती जाळत असतो, पण यंदा आम्ही आता ना तुळशी तुळशी पुढं विष्णूची पूजा करतो ना, तर तिथंच आम्ही आहे ना त्रिपुरवाती पण जाळणार आहोत. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर चला आता करूया तुळशीच्या लग्नाची तयारी.
तर या आहेत साडेसातशे वाती. तर आपण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरवाती जाळत असतो. तर आवळा भोजन, आवळा पूजन, आवळ्याखाली त्रिपुरवाती जाळणे हे सर्व हिंदू धर्मामध्ये एक विशिष्ट असा विधी मानला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा नाश केला होता. तर त्याचे प्रतीक म्हणून आणि त्रिपुर त्रिपुर जाळण्यासाठी प्रतीक म्हणून या वाती आपण जाळत असतो. तर आता आपण केलेली आहे तुळशीच्या लग्नाची सर्व तयारी. तर आज करणार आहोत तुळशीचं लग्न. त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळं आज सगळीकडं तुलसी विवाह केले जातात. तर तुलसी विवाह आपण बालकृष्णा बरोबर लावत असतो. तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, देवघरामध्ये बाळकृष्ण हा असतोच आणि याची खूप अशी मोठी कथा आहे पारंपरिक, तर तुम्ही व्हिडिओवर नक्की ऐकू शकता. तर त्यासाठी आता इथं तयारी करून घेतलेली आहे. अनारसे तळून घेतलेत, चिंचा आणि आवळे पण आणलेत. आता इथं आपण सगळ्यात अगोदर जाळणार आहोत त्रिपुरवाती.
तर या त्रिपुरवाती आपण आवळ्याखाली जाळत असतो. आवळ्या आवळ्याखाली त्रिपुरवाती जाळल्याचं पुण्य अधिक आपल्याला मिळत असतं. तर अशा पद्धतीने ह्या त्रिपुरवाती आपल्याला जाळायच्या आहेत. तर सर्वात अगोदर त्या तुपामध्ये किंवा तेलामध्ये भिजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर थोड्या थोड्या करून या वाती आपल्याला जाळायच्या आहेत आणि संपूर्ण वाती जाळल्यानंतर आपण यावर दुधाचा स्वाह करायचा आहे. तर ही एक संस्कारिक अशी असा विधी आहे. तर याची खूप मोठी अशी कथा आहे.
इथं अक्षदा करून घेतलेल्या आहेत, हळद, कुंकू, नेल पॉलिश सर्व काही नवरीचं सामान घेतलंय.
आणि
त्यामध्ये बांगड्या आहेत, पोत आहे आणि हळदी कुंकू सर्व सौभाग्याचं सामान आहे. आणि इथं अनारसे पण घेतलेत, हार घेतलेत. आणि आज आहे ना त्रिपुरवाती पण आम्ही लगेच जाळून घेतल्या इथं, कारण साडेसहा वाजता आहे ना आज पौर्णिमा संपणार आहे. आणि आता नंतर आपण लावतोय तुळशीचं लग्न.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम कृष्णाय वासुदेवाय हर हरये परमात्मने नमः, हरये परमात्मने नमः असं म्हणून आपल्याला तीन वेळेस दुधाचा शिडकाव या वातीवर द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने या वाती या वातींचा अग्नी आपल्याला शांत करायचा आहे. तर यंदाच्या वर्षी आम्ही थोडंसं शॉर्टकटमध्येच तुळशीचं लग्न करणार आहोत. तर दरवर्षी आपण या तुळशीला साडी नेसून आणि छान असं सजवून तुळशीचं लग्न करत असतो. पण यंदाच्या वर्षी थोडंसं शॉर्टकटच आम्ही केलेलं आहे, कारण साडेसहा वाजताच पौर्णिमा संपायची होती.
काय काय आणलंय?
हे पण
हा, अक्षदा करून आणल्यात.
चीज कौट सगळं आणलं, फुलं सगळं आणलं. मला करावंच लागत. हे रंगणात आणला, वटी भरायचं.
हा, रंगनाथ. बर
हे वडणी आणलं का? तिथे टाकीत नाही.
अरे वा, थांब मी टाकी
मामी, मामीची तुळस मस्त मोठी झाली.
हा, इथं एक लावली, तिकून ती लावली.
मंजुळा आल्या त्याला.
तिकडं ते वाती बघ ग.
ए वाती वाती वाती
अलीकडे घे.
गड हे कर ना पल्लवी, डबल कर.
डबल कर.
<laughs> रुसली.
रुसली का काय?
<laughs>
इकडून टाकाव काय ना असं?
आता ते सगळं आहे.
वा वा, तुझी वेणी कधी मोठी झाली? आ. <laughs> लग्नाला आली ना तू मेकअप करून. पाहुणे हो, चला फटाकडे फोडायला. पाहुणे आले का लग्नाला?
बर बर.
हाय दोघाला हात लावायचा आहे की
तर तुळशीच्या लग्नाचा विधी हा एकदम मस्त लग्नासारखाच केला जातो. बाळकृष्णाला ही हळद लावली जाते, तुळशीला ही हळद लावून जल चढवले जाते, बाळकृष्णाला अंघोळ घालून वस्त्र घातले जातात. तर इथं आता बाळकृष्ण नटून बसलेले आहेत मस्त आणि आता तुळशीलाही आपण नटवले. तर सर्व काही तिथं व्हायचं आहे. ओटीचं सामान, हळदी कुंकू, मंगळसूत्र, जोडवे हे सर्व आपण तुळशीला देत असतो. तर हा एक लग्नविधी आहे. आणि यानंतर आपण जेव्हा तुळशीचं लग्न करत असतो त्यानंतरच लग्न सराई चालू होते किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये लग्न तिथी, लग्नविधी, लग्नतिथी चालू होतात. तर असं एक मान्यता म्हणजे आहे. तर ज्योती आता सर्वांना हळदी कुंकू लावून घेते सुवासिनींना. तर लग्नामध्ये आपण जेवढं विधी करत असतो ते सर्व विधी आपल्याला तुळशीच्या लग्नात करायचे आहेत. तर राज राजलक्ष्मी ही इथं आता मामींच्या तुळशीला ओटी वाहत आहे. या ज्योतीने इथं सर्व नखपॉलिश, मेहंदी, कुंकू हे सर्व आता तुळशीला ओटीला वाहून घेतलेलं आहे.
सुरू झाले आहे आता लग्न, लग्नाची तयारी, मंगलाष्टक सुरू होते ना आता. अक्षदा वाटल्यात, अक्षदा घ्या.
तर आता संदीप दादाच्या तिकडून ही तुळशीच्या लग्नाचं आमंत्रण आलेलं आहे आणि तिकडंही आपल्याला आता लग्न लावायला जायचंय. तर तुम्हाला दाखवते संदीप दादाच्या अंगणामधील छान अशी आकाशातला चंद्र. आणि आता चाललेली आहे इथं ऐश्वर्याची तयारी. तर
नमस्कार मैत्रिणींनो, आता संदीप दादाच्या इथं आलेलो आहोत तुलसी विवाहाला आणि आता आपण करूया संदीप दादाच्या तुळशीचा विवाह. तर उशीर झालाय जराशी, चला आता.
तर सगळ्यात अगोदर इथं आपण आता पाच पंत्या लावून घेऊया. तुळशीच्या भोवती छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. सरा सडा सारवण झालेलं आहे आणि आता इथं ज्योतीचं आणि ज्योतीच्या काक्यांचं चाललेलं आहे सजावट. तर इथं आता हळद लावून घेतली, सर्व आपला स समारंभ केलेला आहे. तुळशीलाही छान नटवलेला आहे. तर चला आता करूया तुळशीच्या लग्नाची सुरुवात. तर सर्व मंडळी जमलेली आहेत इथं, मस्त असा लग्नाचा फील आलाय. तर तुळशीच्या लग्नात लग्नाच्या वेळेस आहे ना खूप छान असा फील येतो. खरोखर घरी लग्न असल्यासारखं वाटतं. सुवासिनी हळदी कुंकू लावतात तर खूप भारी वाटतं. तर त्यांनाही खूप आनंद वाटला आणि सर्व माणसं एकत्र आले ना, सर्व मंडळी, तर खूप छान असं होतं सगळं. तर मस्त असं संदीप दादाच्या तुळशीचंही इथं लग्न लावून घेतलंय. तर संपूर्ण असा विधी आपण केलेला आहे. तर ही तुळशीच्या लग्नाची कथा खूप मोठी आहे. तुळशीचं लग्न हे शालिग्राम बरोबर लावलं जातं. शालिग्राम हे विष्णूचंच एक रूप असतं, तर या रूपाबरोबर लग्न लावलं जातं. तर आपण बाळकृष्णाबरोबरही तुळशीचं लग्न लावत असतो. तर पहिल्यापासून द्वापर युगापासून चालत आलेल्या या प्रथा आहेत, तर आपण ही मानत असतो. तर इथं ज्योतीनं आता तुळशीला घातलेला आहे मंगळसूत्र आणि सर्व आता विधी झालेला आहे पूर्ण.
कोणी राहिले का? तुम्ही राहिले का?
तुळशी मातेला मंगळसूत्र घालून, हार घालून आणि आता प्रसाद वाटलाय. तर.
आमच्या तुळशीचा विवाह झाला आता. व्हिडिओ आवडल्यास like, share, comment and subscribe करायला विसरू नका. बाय.